राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत काटेपूर्णा बस थांब्यानजीक कारच्या धडकेत बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा सत्तावीस जुलै रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. अपघातानंतर त्यांचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी अकोला शासकीय रुग्णालयात दाखल केला होता. या दुर्दैवी घटनेमुळे पोलीस प्रशासनात शोककळा पसरली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. परंतु अपघात एवढा भीषण होता की पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मदनराव मोरे यांचा जागेवरच मृत्यू झाला. दरम्यान उत्तरणीय तपासणीनंतर पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गाव मसला पेन, तालुका रिसोड येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करून अखेरचा निरोप देण्यात आला. या अंत्यसंस्कार यात्रेत बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे सह बोरगाव मंजू पोलीस कर्मचारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ सह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.